नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता फायनली सायली आणि अर्जुन एक झालेले असतात. दोघे एकमेकांना स्वतःचं प्रेम व्यक्त केलेले असतात स्वतःपुढे. सायलीला इतका आनंद होत असतो की अर्जुन मिला मिळाल्यामुळे अर्जुनलासुद्धा खूप आनंद होत असतो की सायली माझ्यावर प्रेम आहे असं सांगितलेत म्हणून. आता इकडे चैतन्य आणि कुसुमला खूप आनंद झालेला असतो. मग सायली अर्जुनला म्हणत असते की तुम्हाला घरचे खूप रागवतील, मला ते आवडणार नाही आहे सायली, पण मी तुम्हाला हक्काने तुमच्या घरात घेऊन जाणार आहे, हा माझा शब्द आहे असं म्हणून सा अर्जुन सायलीच्या हाताला किस करत असतो. सायली विसरून गेलेली असते की सगळं अर्जुनच्या प्रेमात एवढी आंधळी झालेली असते सायली. आता सायलीला काही कळ कळेना झाले असं वा होत असतंय. तिला कधी एकदा अर्जुनच्या घरी जाऊ असं सायलीला वाटत असतं. इकडे सगळेजण आता अर्जुनच्या लग्नाची तयारी करत असतात प्रियाबरोबर. आणि इकडे पूर्ण आजी रात्री अर्जुनला सांगत असते की अर्जुन, मला तुला काहीतरी सांगायचं आहे रे. गेले काही दिवस आपल्या घरात वातावरण ठीक नाही आहे. आम्ही तुझं आणि तन्वीचं लग्न करायचं ठरवलं आहे असं म्हणल्यावर इथं अर्जुनला आता धक्काच बसलेला असतो. अर्जुन तन्वीशी लग्न करायला नकार देतो. आता तन्वी बरोबर अजून एक प्लॅन तयार करते. अर्जुनला आता काही करून हे लग्न मोडायचं असतं, पण घरच्या ऐकत नसतात. आता येणाऱ्या भागात हेच पाहायला मिळणार आहे की सायलीला अर्जुन घरी घेऊन येणार असतो आणि सगळ्यांना सांगणार असतो की आमच्या दोघांचं खरं प्रेम आहे. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.